काल झापला आहे आणि याला पूर्ण स्थगिती
सर्वोच्च न्यायालयाच्या झापण्याला काय आम्ही फार किंमत देत नाही, आम्ही आदर करतो. महाराष्ट्राच्या प्रकरणातसुद्धा बेकायदेशीर घटनाबाह्य सरकारला च्या निर्णयात त्यांनी झापलं होतं, बरं का. त्यांची झापाझापी ही चांगली, आम्ही स्वागत करतो त्यांच्या झापाझापीचं, पण निर्णयाचं काय? सर्वोच्च न्यायालयानं झापूनसुद्धा राहुल नार्वेकर या व्यक्तीनं, ट्रायब्युनलनं ज्या पद्धतीचा निकाल दिलेला आहे आणि घटनाबाह्य सरकारला मान्यता दिली आहे, सर्वोच्च न्यायालयाला आम्ही न्यायालयाला आम्ही जुमानत नाही. अशा प्रकारची शहनशाही चालली आहे देशामध्ये. सर्वोच्च न्यायालयानं राहुल नार्वेकरला बरखास्त केलं का? सरकार बरखास्त केलं का? सरळ सरळ पक्षांतर झालेलं आहे. सरळ सरळ घटनेच्या पाठीत खंजीर खुपसल्या, संविधान पायदळी तुडवलं, दहावं शेड्यूल पायदळी तुडवलं आहे आणि सर्वोच्च न्यायालय फक्त झापत राहत आहे. आम्हाला न्यायालयाविषयी आदर आहे, पण या झापण्याच्या पलीकडली पावलं टाका. आता
काँग्रेसमुळं देशाचं नुकसान झालं, त्याचबरोबर विरोधी पक्षांचं नुकसान झालं असं देखील त्यांनी म्हटलंय. म्हणजे प्रादेशिक पक्षांवर.
गेल्या सत्तर वर्षात जो देश उभा राहिला आहे त्याचीच फळं मोदी आणि त्यांचे लोक आज खात आहेत, इतकंच मी सांगू शकतो.
मग काल उद्धव
मोदी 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 असं म्हणतायत की पंडित नेहरूंनी देशाला आळशी केलं. काय? पंडित नेहरूंनी देशाला आळशी बनवलं. मोदींच्या काळामध्ये आपण देशाला किती कर्तबगार आणि कार्यक्षम बनवलं ते सांगावं ना. हा, बेरोजगार रस्त्यावर पकोडे तळा, बेरोजगारांना पकोडे तळण्याचाच आपण सल्ला देताय. याला तुम्ही नक्की कोणत्या दिशेनं देश घेऊन चाललेला आहात?
पण
ऐंशी कोटी जनतेला, गरिबांना आपण पाच किलो धान्य फुकट देत आहे. हे का कार्यक्षम बनवण्याचं लक्षण आहे का? ऐंशी कोटी जनतेला आपण मानसी पाच किलो अन्न फुकट देणं ही तुम्ही गुलाम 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 बनवण्याचा कारखाना या सरकारने निर्माण केला आहे. लोकांना रोजगार हवा आहे आणि तुम्ही रामलल्लाच्या दर्शनाला फुकटात नेताय. लोकांनी ते मागितलेलं नाही आहे. लोकांना रोजगार हवा आहे, लोकांना शेतमालाचा भाव दुप्पट हवा आहे, मिनिमम सपोर्ट प्राईज हवा आहे. ह्याच्यावर बोला. ह्याच्यावर बोलताय का? या देशातला दहशतवाद, गुंडगिरीवर बोला. या देशात तुमच्या लोकांनी निर्माण केलेल्या भ्रष्ट राज्यव्यवस्थेवर बोला. या देशामधल्या लोकशाही संस्था, संविधानिक संस्था ज्या पद्धतीने तुम्ही खतम करताय त्याच्यावर बोला. जर नेहरूंवरती हा आरोप होत असेल तर मोदींनी देशाला गुलाम केलेला आहे. ऐंशी कोटी जनतेला पाच किलो फुकट धान्य देणं ही लाच आहे.
लोकांना अधिक आळशी बनवण्याचा हा प्रयोग आहे. तुम्ही फुकट खात राहा, तुम्ही आयतोबा म्हणून जगत राहा, बरं का, आम्ही तुम्हाला फुकट देऊ आणि आम्हाला मत द्या. हे नेहरूंपेक्षा भयंकर आहे.
साहेब, तुम्ही आज एक ट्विट ट्विट केलंय साहेब, एका गुंडासोबतचा फोटो आहे. नवीन एक ट्विट आहे. रोज तुम्ही एक नवा फोटो बॉम्ब टाकताय.
यापुढे रोज मी या सरकारच्या गुंडगिरी संदर्भातलं माहिती देत राहणार आहे. कालही दिली, परवाही दिली, यापुढे देत राहीन. आणि मी ते ट्विट प्रधानमंत्री आणि अमित शहा यांनासुद्धा टॅग केला. आपण पाहिलं असेल, आपण पाहिलं असेल की राज्याचे मुख्यमंत्र्यांना ज्या प्रकारे गुंडटोळ्या भेटतायत येऊन वर्षा बंगल्यावर, मंत्रालयात, शासकीय निवासस्थानी खून, दरोडे, बलात्कार या संदर्भातले जामिनावर सुटलेले किंवा जामिनावर खास बाहेर काढलेले या गुंड टोळ्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटून नक्की काय चर्चा करतायत?